तुमच्याकडे सुद्धा अशा पोपटी मिरच्या असतील ना तर नक्कीच ही रेसिपी एकदा करून पहा. तुम्हा सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. करायला सुद्धा सोपी आहे, झटपट होणारी आहे. त्यासाठी पहा, जर पोपटी मिरच्या नसेल आणि तुम्ही तिखट खात असाल तर हिरव्या मिरचींची सुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता. मी इथे मिरच्या छान स्वच्छ धुवून त्यानंतरनं त्या पुसून घेतल्या आणि त्यानंतरनं प्रत्येक मिरचीला आपल्याला अशा पद्धतीने मध्यभागी एक कट द्यायचा आहे. मिरच्या छान कवळ्या आहेत त्यामुळे तिखटसुद्धा लागत नाहीत आणि खायला ही मिरची खूप छान लागते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता या सगळ्या मिरच्यांना कट देऊन घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक करून घ्या आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण ज्या ह्या कट करून ठेवलेल्या मिरच्या आहेत ना त्या या तेलामध्ये घालून घ्यायच्या. इथे गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि आपल्याला मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पहा, इथे आपण मिरच्या छान डाग पडेपर्यंत तळून घेणार आहोत. मिरच्या तळत असताना अशा पद्धतीने झाऱ्या ठेवा, म्हणजे मिरचीची बी वगैरे पटकन अंगावरती उडणार नाही. पाहू शकता तुम्ही, इथे मिरच्या आता छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. अशा तिला डाग पडेपर्यंत आपल्याला मिरच्या तळत राहायच्या आहेत. आणि मिरच्यांचं आपण असं पोट फोडलंय म्हणजेच तिला मधनं कट दिलाय, त्यामुळे मिरची तेलामध्ये फुटत नाही आणि अंगावरती उडत नाही. तर इथे मी आता ह्या मिरच्या काढून घेते. आपल्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये मी टिपसुद्धा देत असते, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपल्या ह्या संपूर्ण मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण एक भांडं घेऊया, त्यामध्ये अगदी एक दोन चमचे रवा घ्यायचा आहे. रवा आवर्जून घ्या, रवा नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं एक वाटी भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात ह्या मिरच्या करायच्यात त्यानुसार बेसन पीठ लागू शकतं. मी इथे बेसन पीठ थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण मी नंतर याच पिठामध्ये मुलांसाठी भजी काढणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने बेसन पीठ घेऊ शकता. इथे आता मी गरम मसाला घातलाय आणि थोडीशी हळद घालून घेतली. गरम मसाल्यामुळे ना या मिरची भजीला खूप छान चव येते. आता पहा, आपण मिरची भजी केल्यानंतर बऱ्याचदा बॅटर शिल्लक राहतं. अशा वेळी काय करायचं, घरामध्ये तर कोथिंबीर अवेलेबल असतेच. कोथिंबीर छान अशी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची, ती त्या बॅटरमध्ये घालून त्याची भजी काढायची, मुलांना फार आवडते. तर पहा, इथे आता मी हळूहळू करून पाणी घालणार आहे आणि हे बॅटर छान असं तयार करून घेणार आहे. बेसन पिठामध्ये ना कधीच एकदम पाणी घालायचं नाही, खूप हळूहळू करून पाणी घालायचं. आधी थोडं पाणी घालायचं, हे सर्व मिक्स करायचं आणि त्यानंतर ना पुन्हा मग लागेल तसं पाणी ॲड करायचं.
बेसन पिठाच्या खूप लवकर गाठी होतात आणि जर आपण एकदम पाणी घातलं ना तर मग बेसन पिठाच्या गाठी लवकर मोडायला सुद्धा अवघड जातात. तर पहा, असं मी थोडं थोडं करूनच आता पाणी घालणार आहे आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त असं पीठ आपलं तयार होत आलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण अजिबातच सोड्याचा वापर केला नाहीये. तुम्हाला हवं तर चिमूटभर सोडा किंवा चिमूटभर इनो घातलात तरी चालेल, पण मी हे बेसन पीठ ना छान असं फेटून घेतले, ज्यामुळे आपल्याला सोडा किंवा इनो घालण्याची गरज पडणार नाहीये. आता पहा, मिरची घ्यायची आणि अशा पद्धतीने ती छान अशी बेसन पिठात आतपर्यंत बुडवून घ्यायची. आता ही मिरची आहे ना मी अशीच त्यामध्ये ठेवून देणार आहे आणि मी इथे तुम्हाला सगळ्याच मिरच्या दाखवते. पहा काय करायचं, सगळ्या मिरच्या एकाच वेळी अशा डीप करून घ्यायच्या. आता मिरच्या कमी आहेत त्यामुळे मी एकाच वेळी सगळ्या तळणार आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने ना सगळ्या मिरच्या छान अशा पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आणि एका साईडला अशा त्याची देठं करून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये सोडायला सोपं जातं. पहा, मी इथे सगळ्या मिरच्या भिजवून घेतलेल्या आहेत. आता चला इथे आपल्या गॅसवरती बघा तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी आधी एक रेसिपी केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला खाली तळाला तेलात थोडंसं काहीतरी बसलेलं दिसत असेल. तर पहा, एक एक करून आपण अशा पद्धतीने ही मिरची तेलामध्ये सोडून घेऊया. मिरची थोडीशी अशी लांब लांब सोडा आणि जरी ही एकमेकांना चिटकली ना तरी ती सहज नंतर वेगळी होते, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या जिथे जागा दिसेल तिथे सोडून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा, लो फ्लेमवर मिरची तळू नका, नाहीतर मग बेसन पीठ तेल पिईल आणि मिरचीसुद्धा खायला चवदार लागणार नाही. आता पहा, मिरची तळण्याची सुद्धा एक ट्रिक आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगते. तर आधी आपण आता पहा जवळपास एक मिनिटभर झाला असेल मीडियम फ्लेमवर मिरची तळतोय. बेसन पीठ व्यवस्थित सेट झालेलं आहे. या मिरच्या आता मी अशा पलटी करून घेतलेल्या आहेत. मिरच्या तळताना कधीही ना अशा हलक्या रंगावरती काढू नका, नाहीतर मग त्या मऊ राहतात. जर तुम्हाला मऊसूत अशा मिरच्या आवडत असतील तर तुम्ही असा हलका रंग आल्यानंतरनं मिरच्या काढल्यात तरी चालेल, पण आमच्या घरामध्ये शक्यतो मिरची छान कुरकुरीत आवडते, त्यामुळे मी थोडा डार्क रंगावरती या मिरच्या होऊन देणार आहे. तर पहा, अशा मध्ये मध्ये पलटी करून दोन्ही साईडनी आपल्याला ह्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही आता मिरच्यांचा रंग पाहू शकता, मस्त असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला थोड्या ह्या डार्क होऊन द्यायच्या आणि मग काढून घ्यायच्या. या मिरच्या ना खायला खूप छान लागतात आणि कुरकुरीतसुद्धा लागतात आणि त्याचमुळे त्या तिखटसुद्धा लागत नाहीत. तुम्हाला मिरच्यांची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल तर जाता जाता व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.